स्त्री पुरुष हे एकमेकाचे सहभागीदार आहेत. पुरुषही स्त्रीला स्वयंपाकामध्ये मदत करू शकतात, परंतु बऱ्याचदा तशी संधी घरातील महिला त्यांना देतच नाहीत. वास्तविक पाहता पती पत्नी या दोघांनीही एकमेकाच्या सहकार्यानं राहायला पाहिजे. महिलांना देखील पुरुषाप्रमाणे समान संधी मिळाली तर खऱ्या अर्थानं लिंग समानता प्रस्थापित होऊ शकते. महिलांच्या शाश्वत विकासासाठी शिक्षण, समानता, सक्षमीकरण आवश्यक असून या परिषदेत त्यावर विचारमंथन होत आहे. ही आनंदाची बाब आहे. महिला सक्षमीकरणातून नक्कीच देशाची प्रगती होणार आहे, असं प्रतिपादन रमा पुरुषोत्तम फाउंडेशनच्या संचालिका चित्रा बुझरुक यांनी केलं आहे.
रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे विवा एक्झिक्युटिव्हमध्ये महिलांच्या शाश्वत विकासासाठी शिक्षण, समानता आणि सक्षमीकरण यावरील 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान योजनेअंतर्गत महाविद्यालयाच्या वतीनं ही परिषद सुरू आहे. यावेळी रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, बीजभाषक डॉक्टर लीना बावडेकर, प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर, शास्त्र शाखेच्या उपप्राचार्या डॉक्टर अपर्णा कुलकर्णी आणि महिला विकास कक्षाच्या समन्वयक डॉक्टर सोनाली कदम उपस्थित होत्या. या परिषदेत शोधनिबंधांच्या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांनी केलं. प्रारंभी प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर यांनी महाविद्यालयाच्या स्थापनेपासून आत्तापर्यंतचा प्रगतीचा आढावा घेतला. मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे म्हणाले की स्त्री सक्षमीकरण आणि सामाजिक आर्थिक विकास हे हातात हात घालूनच जात असतात. लिंग समानता ही आपल्या घरापासूनच सुरू व्हायला हवी. शिल्पाताई पटवर्धन म्हणाले की भारतात सगळ्यात मोठी कुटुंब व्यवस्था आहे, त्याला तडा जाऊ नये. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. शिक्षक प्राध्यापकांनी ही गोष्ट विद्यार्थ्यांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर मेघना म्हादे यांनी केलं. डॉक्टर अपर्णा कुलकर्णी यांनी आभार मानले.